नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. सुट्ट्या संपल्या माझ्या, भावाचं लग्न का झालं, कालच मी आली आहे गावावरनं. तिथे काही मला एकही व्हिडिओ करायला मिळाला नाही, त्याबद्दल सगळ्यांना मी सॉरी बोलेन, कारण पाहुणे पण एवढे होते आणि घर छोटं असल्यामुळे खूप आवाज होता, तर शक्यच झालं नाही मला व्हिडिओ बनवणं. शुक्रवार आहे, चिकन आणलं आहे, तर चिकनची आपण रेसिपी बघू. मी पातळ सुकं करणार आहे, त्याबरोबर भात आणि चपाती. अर्धा किलो चिकन घेतलंय, स्वच्छ धुतलेलं आहे. एक कांदा घेतलाय आणि एक पळीला थोडं कमी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. कांदा ना छान लाल करून घ्यायचा आहे. इथे कांदा फ्राय होताना ना थोडंसं आपण मीठ टाकूया, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. इथे कांदा भाजतोय तोपर्यंत मी इथे वाटण्यासाठी काय काय घेतले ते दाखवते तुम्हाला. आलं लसूण आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, कांदे घेतलेत मी 3-4 कांदे आहेत हे, अर्धा वाटी सुकं खोबरं आहे, तुम्ही ओलं खात असाल तर इथे ओलं मिक्स केलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर आहे आणि 1.5 टोमॅटो घेतलेला आहे. आपण हे वाटण आहे ना भाजणार नाही आहोत, आपण हे डायरेक्ट मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तसंच इथे मी ना मगज बी घेतलेला आहे 1 चमचा, तर आपण हे पण टाकून घेऊया. आणि काजू घ्यायचे पण माझ्याकडचे काजू संपले म्हणून मग मी इथे बदाम घेतलेले आहेत, एक 9-10 बदाम आहेत हे. इथे आधी आपण आहे ना चिकनला फोडणी देऊया आणि मग मिक्सरला फिरवून घेऊया सगळं वाटण. इथे कांदा ना छान गोल्डन होतोय, त्याच्यात थोडं हिंग टाकूया आणि 1 चमचा हळद टाकणार आहे. बरोबर हे चिकन टाकूया. हे छान आहे ना मिक्स करून घ्यायचं. इथे ना गॅस कमी करून आहे ना ह्याच्यावर झाकण ठेवून थोडा वेळ चिकन शिजवून घेऊया. तुम्ही ताटामध्ये सुद्धा पाणी टाकून गरम करून त्याच्यात टाकू शकता, पण मी इथे ना वेगळं भांड्यामध्ये पाणी गरम करणार आहे आणि हेच टाकणार आहे. त्यामुळे फक्त झाकण ठेवून आहे ना थोडंसं हे वाफवून घेऊया. इथे आपलं चिकन वाफतंय तोपर्यंत इथे आपण भात टाकून घेऊया. साधा तांदूळ आहे जो आपण घरात रेग्युलर वापरतो ना तो मी घेतलाय. तुम्हाला इथे बासमती घ्यायचा असेल तर तुम्ही इथे बासमती घेतला तरी चालेल. एक अर्धा पळी तेल टाकलंय. हा तांदूळ आपण धुवून घेऊया. इथे तेल गरम झालं ना, 2 हिरव्या मिरच्या आहेत, 2 लवंग आहे आणि दालचिनीचा तुकडा आहे, हे आपण टाकून घेऊया. इथे तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही कांदा पण टाकू शकता उभा चिरून. खडा मसाला छान भाजलाय, आता आपण हा धुतलेला तांदूळ टाकूया.
इथे ना तांदूळ चांगला भाजून घ्यायचा आहे, त्याच्यातलं पाणी ना आटलं पाहिजे, पूर्ण सुका झाला पाहिजे. आणि इथे चवीनुसार मीठ टाकूया. इथे आपलं पाणी पण आहे ना उकळलंय. इथे मी गॅस बंद करून आपण ह्याच्यात टाकून घेऊया. ह्याच्यात पाणी टाकायचं असेल तर गरमच टाका. आता इथे अर्ध झाकण ठेवून आहे ना उकळ आणून घेऊया. बघू शकता खूप पाणी ना पूर्ण सगळं आटलंय, भात तांदूळ एकदम असा सुका झालाय. आता ह्याच्यात आपण आहे ना पाणी टाकूया. जेवढं तांदूळ शिजायला पाणी लागतं ना तेवढं टाकायचंय. मी इथे तांदळाला 1.5 पेला पाणी टाकलेलं आहे. याच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे मी. इथे ना चिकन आणि भात होतोय तोपर्यंत आपण आहे ना हे जे वाटण घेतलंय ना हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला लावून घेऊया. इथे 12-13 मिनिटं झालेली आहेत. पाणी पण इथे थोडं आटलेलं आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही वगैरे जास्त करायची असेल ना तर तुम्ही इथे गरम पाणी टाकू शकता. तसं बऱ्यापैकी शिजलंय, पण तरी पण आपण एक 5 ते 7 मिनिटं अजून ठेवून घेऊया हे. इथे वाटण पण माझं वाटून झालेलं आहे. ना चिकन शिजवून पूर्ण 20 मिनिटं झालेली आहेत. चिकन मी बघितलं तर छान शिजलेलं आहे. आता आपण वाटण भाजून घेऊया. कढई गरम झाली की आपण ह्याच्यात 2 पळी तेल टाकणार आहोत, कारण सुकं आणि पातळ दोन्ही बनवणार आहे मी. इथे तेल गरम झालेलं आहे. खूप असं कडक नाही करायचं आहे आणि अगदी कमी ह्याच्यामध्येच हे आपण मसाले आहेत ना हे आपण टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद टाकली, 1 चमचा धना पावडर आहे आणि 1 चमचा जिरा पावडर आहे. काश्मीरी लाल आहे ही मी 1.5 चमचा टाकणार आहे. मी कांदा लसूण मसाला टाकणार आहे 2 चमचे. तुमच्या घरात जो मसाला असेल तो तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. अगदी कमी गॅस ठेवायचा आहे, कारण मसाले ना करपू शकतात. आणि लगेच आपण हे वाटण टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार टाका, तुम्हाला किती सुकं आणि किती पातळ करायचं आहे. कमी गॅसमध्येच हे छान हलवून घ्यायचं आहे आणि हे वाटण आहे ना एक 10-12 मिनिटं छान भाजून घ्यायचं आहे, कारण आपण सगळे मसाले कच्चे घेतलेले होते, त्यामुळे हे वाटण आहे ना छान भाजून घ्यायचं आहे. इथे वाटण भाजतंय ना तोपर्यंत आपण ह्याच्यातले गाळणीनी पीस काढून घेऊया.
रश्श्यामध्ये थोडेसे पीस ठेवायचे, 3-4 पीस मी ठेवले त्याच्यात. वाटणात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. 9-10 मिनटं झाले, आपण वाटण बघूया. इथे मस्त तेल सुटलेलं आहे. वाटण आहे ना छान भाजलं गेलेलं आहे. आता ह्याच्यातलं वाटण आहे ना आपण आमटीत टाकूया. इथे मी आमटीचा गॅस पण चालू केलेला आहे. तुम्हाला आमटी किती घट्ट आणि किती पातळ करायची आहे ना त्यानुसार हे वाटण टाका. आमटी थोडी पातळच जरा प्यायला वगैरे ना छान लागते. आणि हे सुक्यासाठी आपण हे पीस सगळे टाकून घेऊया. आणि इथे जर सुक्यात एकदमच सुकं झालं असेल, जरासं पाणी हवं असेल ना तर आमटीचं वरचं पाणी फक्त टाकायचं आहे, साधं आपलं पाणी टाकायचं नाहीये, नाहीतर मग टेस्ट एकदम चेंज होते. 4 ते 5 मिनिटं झालेत हे आपण ठेवून. आता ह्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकूया आणि ही उरलेली कोथिंबीर आमटीत टाकणार आहे मी. इथे दोन्ही गॅस आपण घालवून टाकूया. इथे आपलं सुकं चिकन आणि आमटी पण झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करूया. इथे ना आपली प्लेट रेडी आहे. चिकन शिजत असतानाच मी चपात्या पण करून घेतलेल्या होत्या. भात आहे, सुकं चिकन, आमटी, तोंडी लावायला मी कांदा टोमॅटो घेतलाय, लिंबू घेतलाय. तर अशा प्रकारे पटकन होतं, जरी आपल्याला वेळ नसेल, खूप घाई असेल, कांदा वगैरे भाजायला वेळ नसेल तर आपण अशा प्रकारे करू शकतो. फक्त नंतर भाजताना तेवढं जरा जास्त वेळ भाजून घ्यायचं वाटण. खूप छान टेस्टी होतं, नक्की ट्राय करा आणि मला असाच सपोर्ट करत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.